आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट, यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आपल्याबरोबर संतोष इथापे सामाजिक कार्यकर्ते आहेत. खरं तर त्यांचं लिखाण थेट दिलभेदक असं असतं. कालच त्यांची एक पोस्ट वाचण्यात आली, त्या संदर्भातच आपण त्यांची चर्चा करूयात. इथापे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
काल तुमची एक पोस्ट वाचण्यात आली, नेमकं त्याच्या पाठीमागचा मतितार्थ काय आहे?
ते जे समाजामध्ये अनेक गोष्टी घडतात याच्यावर एक आपण जागरूक नागरिक म्हणून पहिल्यापासून वीस पंचवीस वर्षापासून काम करतो. श्रीगोंद्यामधून ज्या पद्धतीचा महाराष्ट्रामधून आपण पाहिलं की रथ चाललेत, पंढरपूरची वारी ही तुम्हाला सांगतो ऐतिहासिक आहे आणि अनेक संतांची पावनभूमी इथं संजीवन समाधी आहेत श्रीगोंदा तालुक्यामध्ये. प्रल्हाद महाराजांचे आसन, केनी महाराजांचे आसन, मोहम्मद महाराजांचे आसन आणि याचा वैचारिक वारसा जपण्याचं काम श्रीगोंदा तालुकाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण पाहतोय. ज्ञानोबा तुकारामाच्या गजरामध्ये ही वारी पंढरपूरच्या दिशेने जाते. मी बारामतीमध्ये होतो, मुलांच्या शिक्षणासाठी तिथे राहतोय आणि बारामतीतलं रिंगण पाहिलं, निरा लोणंद जेजुरी आणि त्यानंतर नारायणपूरच्या दत्त मंदिर, इथं सुद्धा दत्त मंदिर आहे पोलीस स्टेशनचं. तर नारायणपूरच्या दत्त मंदिराला गुरुवारी मी आरतीला गेलो. एक वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीचा सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम महाराष्ट्रात करीत असताना श्रीगोंद्यामध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणून ज्या तालुक्यातून दिंड्या जातात तिथं राजकारणी लोक त्या ठिकाणी त्या रथात बसलेले पाहिले. परंतु वारीत चालणारा जो वारकरी असतो त्याच्या गळ्यात माळ असावी आणि त्याचं त्याचं जी रूप आहे हे प प्रभू पांडुरंगाशी लीन झालेलं असावं आणि त्यांनी वर्षभर त्यांनी देवभक्ती आणि प्रभू पांडुरंगाची भक्ती करावं अशी त्याची अपेक्षा आहे. परंतु आपण पाहतोय की राजकारणी लोकांनी याचा ताबा घेतला आणि चमकुगिरी करणारे राजकारणी त्या ठिकाणी एक त्यांचं रूप परिवर्तित करून ह्याच्यामध्ये एक उत्सव म्हणून त्याच्या ठिकाणी उतरताना आपल्याला दिसले, परंतु त्यांचं आचरण तसं नाहीये.
मग तुम्ही जे रूप पलटलं म्हणताय तर तुम्हाला त्यात तुम्हाला वेषांतर म्हणायचं आहे काय?
हा वेषांतर आणि मनातून परिवर्तन होणं ही काळाची गरज आहे. तुकाराम महाराजांच्या गाथेतून असो, ज्ञानोबांच्या असो, नामदेवांच्या असो, हे संस्कार त्यांनी समाजाला देण्यासाठी हे सगळी रचना केलेली. परंतु हे बाजूला ठेवून म्हणजे मी तर म्हणतो की इथं सुद्धा श्री संत शेख मोहम्मद महाराजांनी जे योग संग्राम संग्राम ग्रंथ लिहिला आहे त्याच्यातल्या किती ओव्या ह्यांना पाठ आहेत. आणि ओंगळवण त्या ठिकाणी आपण पाहतोय की या गावामध्ये वारीमध्ये डीजे लावून त्या ठिकाणी नृत्य करण्यात आलं. नृत्य केलं जावं धार्मिक परंपरेने, ह्याच्यात कुठं त्या ठिकाणी अडचण नाही, परंतु याचा वेगळ्या परंपरेला नेण्याचा कार्यक्रम इथं अजाणतेपणे कोणाकडून जर झाला असेल तर तो परत व्हावा नाही, कारण ही संतांची परंपरा नाही. डीजेचं नृत्य कुठल्या वारीत झालेलं मी तरी पाहिलं नाही. माझ्या सुद्धा घरामध्ये वारकरी माळकरी आई आणि वडील ज्ञानेश्वर महाराजांच्या पारायणामध्ये देहत्याग केलेले फक्कडराव इथापे, आणि आम्हाला त्याच्यातून त्या त्या संप्रदायाशी म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं तर आश्चर्य वाटेल की माझे आजीचे वडील हे महिन्याची पंढरीची वारी करायचे पायी पायी. महिन्याची पंढरीची वारी म्हणल्यानंतर ते किती दिवस घरी राहतील? सात आठ दिवस राहायचे, ते मंदिरात राहायचे. आणि त्यांचा पहिला मुक्काम श्रीगोंद्यातून पिसुरे खानमधून निघाल्याच्या नंतर टाकळी कडवळीत असायचा. त्यांचा आडनाव येरकळ जगताप. आणि ते जिथं मुक्कामाला गेले त्या इथापेंशी त्यांचे नाते सोयरीक संबंध झाले आणि त्या सोयरिकेतून संतोष इथापेंचा जन्म झाला, पुढे जाऊन आमच्या वडिलांचा झाला. आणि ह्यांनी सुद्धा संत सावता महाराजांचं मंदिर असन, मोहम्मद महाराजांचं मंदिर असन, त्या ठिकाणी तात्या महापुरुषांचा मठ असन, इथं त्यांनी सोळा सतरा वर्ष धार्मिक कार्यात राहिले. परंतु हे पाहताना दुःख होतं आणि ह्या खेदातून ती पोस्ट लिहिली गेलेली की नव्वद टक्के लोक चांगलं काम करतात. जसं आपण म्हणतो की ऐंशी नव्वद टक्के पत्रकार सुद्धा चांगले आहेत, ऐंशी नव्वद टक्के पोलीस चांगले आहेत, हे जे दहा बारा टक्के बिघडलेले लोक आहेत हे वेगळ्या वळणाला लिहून याचं थोतांड आणि याच्यात अवडंबर निर्माण झाले बहुरूपी. म्हणून मी त्याच्यात माझ्या पोस्टमध्ये उल्लेख केला की ह्या दिंडीमध्ये mogyambo घुसलेत. mogyambo म्हणजे हा व्हिलन होता, mogyambo हा दुराचारी होता, राक्षसी प्रवृत्तीचे जे पात्र आहेत त्याला शब्द mogyambo दिलेला आहे त्या चित्रपटामध्ये.
तुम्ही सोंगाडे म्हणून उल्लेख केलेला आहे.
सोंग धारण करणारे जे आहेत सोंगाडे, जे इकडं आल्यानंतर वेगळं वागतात, इकडं आल्यानंतर कुटील कारस्थान करतात, एकामेकाविषयी ज्यांच्या मनात सद्भावना नाही, गावात वाद वैमनस्य निर्माण होईन असे कार कारवाई करतात, वाद उफळून लावून शांतता वेठीस धरण्याचं काम करतात आणि एक प्रचंड असा उत्सव आणि याची भुरळ निर्माण करून लोकांना दिशाभूल करून आपला राजकीय फायदा कसा होईल, राजकीय फायद्यापोटी गेलेले लोक आहेत, ह्याच्यावरच मी आश्चर्य ओढलेत. ही आशेंची संख्या फक्त पाच सहा टक्के, बाकीचे जे गेले सामान्य ते चांगलेच
तुम्ही त्या त्या तुम्ही आणखी एक उल्लेख केलेला आहे की गेली काही महिन्यांपासून ते कपडे खरेदी करत होते, नंतर त्यांनी बरंच रंगरंगोटी शरीरावर केली असं त्यात आपण उल्लेख केलेला आहे.
नाही. ते एखाद्या शाळेत इंग्लिश मीडियममध्ये आपण जर प्रवेश मुलाचा घेतला तर त्या त्यांचा प्रोटोकॉल असतो, टाय, शर्ट, पॅन्ट हा नीटनेटका पोशाख असावा इथपर्यंत ती चांगली गोष्ट आहे. एक वारी चांगली दिसावा, स्वच्छ प- वस्त्र धारण करून सामान्य वारकरी ज्याच्या गळ्यात माळ आहे, ज्याच्या ज्या माऊलीच्या डोक्यावर तुळशीचं वृंदावन आहे आणि ती वारीत चालली, तिचा पोशाख चांगला असन, अशा खऱ्या वारकऱ्याचा पोशाख चांगला असन, याच्यावर माझा आक्षेप नाही. पण हे जे अवडंबरवादी सोंग धारण करून वेगवेगळे पद्धतीचे म्हणजे पोशाख करून त्याच्यामध्ये तेवढ्या एकवीस दिवसासाठी उजळून निघण्यासाठी जे गेलेत यांच्यावर आपण त्या ठिकाणी भाष्य त्या पोस्टच्या माध्यमातून केलंय आणि ते अनेक लोकांनी वाचलं. तुम्ही जसं मला या ठिकाणी याची प्रतिक्रिया घेण्यासाठी आले तसे मला अनेक जणांचे फोन आले. मी ह्या धर्मपरायण किंवा ह्या उत्सवाच्या विरोधात नाही, परंतु याचं जे विकृतीकरण चाललंय हे मनाला खटकलं म्हणून मी ती पोस्ट त्या ठिकाणी लिहिली आणि तुमच्याकडून याचा खुलासा केला जातोय. हे एक आनंदाची गोष्ट आहे की नेमके माझे काय विचार आहेत हे बी लोकांना कळले पाहिजे. आपण पाहतोय की या पारगावला जाणाऱ्या रस्त्यामध्ये आपण खड्डे पडले, साईड पट्ट्या चांगल्या नव्हत्या, तर आपण ते आंदोलन करून त्याला दंड केला आणि त्या साईड पट्ट्या करायला लावल्या. कनेरवळ जवळ माणसं मृत्युमुखी पडत होते, कोणी तालुक्यातलं बोलत नव्हता. तुम्ही माझ्याबरोबर पत्रकार म्हणून आले आणि त्या ठिकाणी आपण पोलीस बंदोबस्तात तो रस्ता ठेकेदाराला करायला लावला. चाळीस पंचेचाळीस लोकांचा प्राण गेलता, परंतु ना आमदार ना खासदार ना माजी आमदार ना कसला समाजसेवक तिथं आला नाही. परंतु आपण गेलो, त्या खड्ड्यात जाऊन उभं राहिलो. आंदोलनाची चेतावणी देता क्षणी त्या ठिकाणी ते माझे सगळे नातेवाईक होते लगड, परंतु त्यांचं त्या ठिकाणी चुकत होतं. त्यांना जो मोबदला पाहिजे तो कोर्टातून घेणं त्यांनी अपेक्षित आहे. कोर्टात जा, लढा, तुमचे पैसे मिळतील, परंतु ते ठेकेदाराला काम करून देत नव्हते. तुम्ही आपण करायला लावलं. आपण सामाजिक कार्याच्यासाठी लढणारे आणि भांडणारे व्यक्ती आहेत. आपला याच्यातून व्यक्तिगत कोणावर रोष नाही. त्याच्यात गेलेले ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक, ही जी दिंडी चालू झाली हा सोहळा अत्यंत मोठा झाला पाहिजे, परंतु ह्याच्यात काही कुटील लोक आणि वेगळा अवडंबरवादी जर षडयंत्र करीत असतील तर ते फक्त बाजूला झाले पाहिजे. आपण कालच तात्या महापुरुषांचे वंशज जे माझे वर्गमित्र आहेत, भूषण महाराज महापुरुषांची त्या ठिकाणी बाईट मी पाहिली. अत्यंत चांगलं असं वर्णन त्यांनी त्या दिंडी सोहळ्याचं केलंय. त्यांच्या वाणीतील उद्गाराप्रमाणे हा सोहळा व्हावा एवढीच माझी माफक अपेक्षा आहे.
या ठिकाणी संतोष इथापे यांनी खूप मार्मिक गोष्टीवर बोट ठेवलेला आहे आणि जे काही काल वारीमध्ये वारी सुरू होताना प्रदक्षिणा मार्गामध्ये जे काही दिसत होतं, खरं तर ते परंपरागत वारकरी नाहीत किंवा पारंपरिक वारकरी नाहीत असंच त्यांचं मत आहे. नक्कीच याचा बोध संबंधित व्यक्ती घेतील. कोणाविरुद्धही त्यांचं म्हणणं नाही आहे, कोणाविरुद्ध त्यांचं वेगळं मत नाही आहे, परंतु संत शेख मोहम्मद महाराज यांचा जो आतापर्यंतचा जो इतिहास आहे त्याला कुठेही गालबोट लागू नये इतकी त्यांची माफक अपेक्षा आहे. श्रीरंग साळवे, सतत Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.